थोडं
कुठली झाड आहे?
जाधव साहेब, थोडे जवळ आहे ना असे थोडं. या ना, अजून जवळ आहे ना थोडे.
कि हमें वाटरिंग करने में बहुत आसान जाएगा और मिट्टी इधर उधर नहीं गिरेगी. But that will be very good in compost. फॉरेस्टची आहे,
ही प्रायव्हेट लँड आहे, प्रायव्हेट लँड. इथं काय, इथे एवढे पक्षी, आता मोर आता सुद्धा दिसतील आपण गेले
प्रायव्हेट लँड आहे. अच्छा, जे तुम्ही म्हणत होते की ते सगळे झाडं आहेत आणि आपण रिझर्वेशन टाकलेलं आहे, रिझर्वेशन कशाचं आहे
तर. ह्या हे याची जागा
आणि रिंग रोडचा हे काय आहे?
नाही नाही, आपल्या कॉन्क्रीट रोड वसंत व्हॅलीचा रेल्वे स्टेशन रेकॉर्ड
हां, नांदेड, नांदेड.
नाले पाले. हां, कोण आहे अजून पत्रकार?
दोघंच आहे.
दोघंच आहे तुम्ही, बाकी कोण नाही अजून?
जागतिक पर्यावरण दिवसाचा सर्वात प्रथम मी सगळ्यांना शुभेच्छा देते. आजपासनं आपण एक मोहीम सुरू केली आहे. आपला जो कल्याण डोंबिवली शहर आहे याच्यामध्ये जास्तीत जास्त झाडं लावून पर्यावरणाच्या दृष्टीने जे वेगवेगळे आपल्याला क्लायमेट चेंजचे इफेक्ट्स दिसत आहेत त्यांना कसं कमी करता येईल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला जो ग्रीन कव्हर कमी होत चालला आहे आणि बिल्डिंग जास्ती होत चाललं आहे, त्याला थोडासा आळा घालण्यासाठी प्रत्येक ठिकाणी आपण झाडं लावण्याची मोहीम घेणार आहोत वेगवेगळ्या जागेमध्ये. यामध्ये जे सामान्य जागा आहे, जे सार्वजनिक जागा आहे त्यांचाही समावेश आहे. तसेच जे वन विभाग, महसूल विभाग किंवा KDMCची प्रॉपर्टीज आहे त्या प्रॉपर्टीजमध्ये मोठ्या प्रमाणात झाडं लावून एक ट्री गार्डन सॉर्ट ऑफ आपण संकल्पना तयार करणार आहोत, जेणेकरून हे जे खूप उष्णता वाढली आहे वगैरे हे इफेक्ट्स भविष्यात जाऊन कमी होतील आणि आपण पर्यावरणाच्या दृष्टीने आपले शहराला एक सस्टेनेबल शहर म्हणून आपण पुढे जाऊ शकतो.